वडापूर येथे श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. वडापूर येथे श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त गावातील सर्व मंदिरे स्वच्छ करून गावातील प्रत्येक रस्त्याने व दारोदारी रांगोळीने सजावट करण्यात आली होती. प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी सकाळी वडापूर येथील श्रीराम मंदिरात बंडू गुरव यांच्या हस्ते श्रीरामाच्या मूर्तीला दूध, दही, तुपाने अभिषेक करण्यात आला. गावात दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या उत्सव सोहळ्याला गावातील लहान मुले, महिला व वृद्ध रामभक्तांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने महाप्रसादाचे वाटप करण्यात आले, तर संध्याकाळी दिव्यांची सजावट करण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी अरविंद पाटील, प्रभाकर गरड, तानाजी पाटील, अरुण पाटील, किसन कोळी, भाऊसाहेब पाटील, राहुल सुतार, बिरू वाकचौरे, उपसरपंच सविता वाकचौरे, औदुंबर कोळी, संतोष पाटील, संजय पाटील, ॲडव्होकेट संतोष पाटील, बिपिन पाटील, सुनील सावजी, माऊली भजनी मंडळ व आदर्श बाल संस्कार केंद्र यांनी या सोहळ्यासाठी परिश्रम घेतले.
जगातील काही देशात आज पाचशे वर्ष कायदेशीर आणि कारसेवकाच्या बलिदानातून राम मंदिराला राम मंदिराला त्यांची हक्काची जागा मिळालेली आहे. त्या अनुषंगाने आज भारतवर्षात आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने आजही आमच्या वडापूर गावात आम्ही सकाळपासून रामदिंडी, भजन आणि इतर सर्व धार्मिक कार्यक्रम चं आयोजन केलेलं आहे. रामलल्लाच्या मूर्तीचा मुहूर्त प्रतिष्ठापना मुहूर्त प्राणप्रतिष्ठेचा मुहूर्त बारा वाजून वीस मिनिटांने आहे. त्याचवेळी आम्हीही आमच्या राम मंदिरात पुष्पवृष्टी करण्याचं ठरवलेलं आहे. त्यानिमित्तानं आज आता आमच्या इथं विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. रामदिंडी काढलेली आहे. गावात जागोजागी प्रत्येक घरासमोर रांगोळी आणि सगळा सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि संपूर्ण आमचं गाव राममय भक्तिमय वातावरणात झालेलं आहे. आणि त्या काल काल आम्ही संपूर्ण गाव मस्जिद, मंदिर, रस्ते आणि ओटे गावातील सर्व स्वच्छ साफसफाई आणि धुवून घेतलेले आहेत. आमच्या गावात सर्व जाती धर्माचे लोक असून एकमेकाचे म्हणजे स- सौहार्देचं वातावरण आहे. आणि आज आमचा हा स हे सर्व समाजातील लोकांनी सग सगळ्यांनी मिळून हे आम्ही आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानंतर आम्ही गावकऱ्यातर्फे सर्वांना महाप्रसादाचं पण आयोजन करण्यात आलेलं आहे. आज संध्याकाळी आम्ही राम मंदिर आणि परिसरातील मस्जिद, मारा हनुमान मंदिर, लक्ष्मी मंदिर या सर्व ह्याच्यात पणत्या लावून दीपोत्सव साजरा करणार आहोत.